मित्रांनो, पीकविमा वाटप संदर्भातील एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे. धाराशिव जिल्ह्यातील पीकविमा वाटप संदर्भात प्रतीक्षित असलेल्या शेतकऱ्यांना एक दिलासादायक व आनंदाची बातमी आज, कारण धाराशिव जिल्ह्यातील पात्र असलेल्या शेतकऱ्यांना प्रलंबित असलेला पीकविमा आज अखेर त्यांच्या खात्यामध्ये वितरण व्हायला सुरुवात झालेली आहे. कारण साधारणपणे पंचावन्न कोटी रुपयांचा पीकविमा खरीप दोन हजार चोवीसचा मंजूर होता, पण काही तांत्रिक कारणामुळे तो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटप करण्यात आलेला नव्हता. याच पार्श्वभूमीवर आज अखेर तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा पीकविमा वाटप होण्यास सुरुवात झालेली आहे. तसेच ज्या शेतकऱ्यांचा पीक विमाची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर दाखवत होती तो देखील लवकरच वाटप होणार आहे. तसेच सोलापूर जिल्ह्यातील, वाशिम जिल्ह्यातील शेत पीक विम्याचे वाट वितरण होत असताना आपण धाराशिव जिल्ह्याचे पीक विम्याचे वितरण होईल असं अपडेट दिलं होतं. याच पार्श्वभूमीवर पाच सप्टेंबरच्या आत हा पीकविमा वाटप होईल असं सांगण्यात आलेलं होतं. आज अखेर तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पात्र असलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा खरीप दोन हजार चोवीसचा पीकविमा वितरण होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अत्यंत आनंदाची बातमी आहे. इतर जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा पीकविमा देखील हा लवकरच वितरित केला जाणार आहे. या संदर्भातील कोणतं महत्त्वपूर्ण अपडेट जर आलं तर आपण नक्की आपल्या चॅनलवरती देऊयात. पण अद्यापही धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा पीकविमा हा आजपासून वितरण व्हायला सुरुवात झालेली आहे. उर्वरित शेतकऱ्यांचा पीकविमा हा आज उद्या परवा हा दोन तीन दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नक्की वितरण होईल. त्यानंतर उर्वरित जिल्ह्यातील जे पीक विमे जे अद्याप वितरण बाकी आहे त्या बाबतीत देखील काही महत्त्वपूर्ण अपडेट आलं तर आपण नक्की आपल्या व्हिडिओमध्ये देऊयात. तुर्तास तरी धाराशिव जिल्ह्यातील जे खरीप दोन हजार चोवीस पीक विम्याच्या प्रतीक्षेत असलेले शेतकरी होते त्यांना आजपासून हा पीकविमा खात्यामध्ये वितरण व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे खूप दिवसापासून प्रतीक्षेत असलेले शेतकरी त्यांना एक आनंदाची बातमी भेटलेली आहे. त्यामुळे ज्या उर्वरित जिल्ह्यातले जे शेतकरी आहेत त्यांचा अद्याप पीकविमा बाकी आहे, त्यांना देखील या आठ दहा दिवसाच्या आत पीकविमा वितरण होईल. त्या संदर्भात देखील अपडेट आपण आपण घेऊया. तुर्तास तरी धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत दिलासादायक बातमी आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये एक महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन नवीन माहितीसह. धन्यवाद.